नमस्कार, rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज नाश्त्यासाठी मटकी बनवणार आहे. तर यासाठी मोड आलेली मटकी बाजारातून आणलेली आहे आणि घरी मी वाटाणे, शेंगदाणे आणि मोठे हरभरे भिजत घातले होते रात्री. तर मी धुवून शिजवून घेतलेली आहे मटकी. तर सुरुवातीला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर एक कांदा घेतलेला आहे मटकीसाठी. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कट करून टाकायची आहे. तर सुरुवातीला धुवून घेतलेली आहे, ही पण ह्या मटकीमध्ये टाकायची. तर सुरुवातीला कट करून ठेवायचे. तर मी आता शिजवून थंड झालेली मटकी घेतलेली आहे खाली कुकर. आता दाखवत आहे तुम्हाला शिजलेली, एक शिटी करून घेतलेली आहे. तर धुवून मी शिजायला घातली होती, थोडंसं मीठ टाकलं होतं. तर फोडणीसाठी तेल टाकायचे एक चमचा. तर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे लगेच. तेल गरम झालेलं आहे. तर कांदा तळून घ्यायचा आहे आता गुलाबी रंगामध्ये. कांदा तळलेला आहे. तर इथं हळद टाकायची एक चमचा बारका, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. लसण मीठ टाकायचे, शिजताना मटकी टाकलेलं मीठ आहे त्याच्यामुळे थोडंसंच टाकायचे. कांदा लसूण मसाला टाकायचे आणि चांगलं परतून घ्यायचे तेलामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची तेलामध्येच. तर आता याच्यामध्ये मटकी टाकून घ्यायची. तर आता मटकी परतून घ्यायची चांगली. तर आता मटकी परतून झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर तयार झालेली आहे मटकी, बघू शकता. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर एकदम tasty आणि चवदार अशी मटकी तयार झालेली आहे. तर याच्यावरून थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि कांदा टाकायचा आणि मुलांना द्यायचं, एकदम आवडीने खातात. तर बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे थोडासा. तर तयार झालेली आहे मटकी, बघू शकता, एकदम चवदार आणि tasty. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.